त्यांनीच मला वाटतं जातात. सगळ्यात फार मोठी ट्रॅफिक गेल्या काही वर्षापासून, तुम्ही म्हणाला तसं ट्रान्सपोर्टेशन आणि वगैरे मुंबईला येणारं, इतकी ट्रॅफिक असते की एक दोन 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 तास म्हणजे नाशिकवरून सुट्टा यायचं आणि भिवंडीला आलं की संपून जायचं. आपण सांगितलं मे पर्यंत होणार आहे. मला एक मगाशी निरंजन डावकरांनी प्रश्न एक विचारला होता, त्या प्रश्नाची आणि या प्रश्नाची निगडीत असं विचारत आहे, एम एस आर डी सीची व्याख्या काय करून दे एकदा. M S R D C ही खाजगीकरणातून का राज्य सरकारच्या योगदानातून अशा प्रकारचे प्रकल्प हातात घेते आणि मग त्याचा तुमचा शेअर्स काय राज्य सरकारचा आहे? कारण आपण मोठ्या प्रमाणामध्ये जर कामं घेतली असतील तर निधी अभावी कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही अशा प्रकारची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. म्हणून या असलेल्या एम एस आर डीचे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी घेतलेले आहेत. तर या असलेल्या निकषामध्ये आपलं या रस्त्याला आपण नॅशनल हायवे होता, आता खरं म्हटलं तर केंद्राच्यातून हा करता आला असता, पण आपण तो परत एम एस आर डीकडं एम एस आर डी सीकडे डायव्हर्ट करून घेतलेला आहे. आणि नॅशनल हायवेकडून पैसे मिळाले असते तरी सुद्धा आपण याच्या संदर्भामध्ये एम एस आर डी सीने किती उपलब्ध रूप, कारण कॉन्ट्रॅक्टरनी काम पैशाअभावी थांबलेलं आहे का, उशीर झालाय का, याचाच अर्थ म्हणून एम एस आर डी सीचे या ठिकाणी योगदान किती, या असलेला एकूण प्रकल्पाची असलेला निधी किती आहे, त्याला मंजूर किती आहे आणि पैशाची उपलब्धता आहे का?